श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, काही अडचणी आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात अशा येत असतात की त्या कधी सांगूनही येत नसतात, कधी कधी त्या अचानकही येत असतात. तसाच ह्या ताईंचा आजचा अनुभव आहे. ताई सांगत आहेत, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. मला आलेला अनुभव मला शेअर करायचा होता. खूप दिवस झाले, पण मला वेळ मिळत नव्हता किंवा माझी अजून वेळ आलेली नव्हती. पण असो, ताई म्हणता, माझं नाव आहे सुनीता जाधव, मी नाशिक येथून बोलत आहे. ताई सांगता, आमचे बिल्डरकडे 2.5 लाख रुपये अडकलेले होते. बिल्डर काही करून पैसे परत मिळणार नाही असे आम्हाला सांगत होता. आम्ही वारंवार चकरा मारत होतो, दादा आमचे पैसे द्या, भाऊ आमचे पैसे द्या, पण तो काही ऐकायला तयार नव्हता. आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो, कारण ते पैसे आम्ही दुसऱ्यांकडून घेतलेले होते. म्हणजे इकडे आमचं जे आम्ही पैसे घेतलेले होते त्याचं व्याजही वाढत होतं आणि ज्याला दिलेले होते बिल्डरला, तो बिल्डरही आमचे पैसे परत करत नव्हता. आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. पण अचानक मला एके दिवशी महिला सेवेकरी ग्रुप दिसला. यूट्यूबवरती मी बऱ्याच वेळा स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव ऐकत असायची आणि त्यामध्ये मला प्रदीप दादा त्यांच्या ग्रुपबद्दल मला थोडीफार माहिती मिळाली आणि मी त्या ग्रुपमध्ये ॲड झाले. तिथल्या ॲडमिन लोकांनी मला सेवा दिली आणि म्हणजे मी माझा प्रश्न त्यांना सांगितला की माझ्या बाबतीत अशा अशा घटना घडलेल्या आहेत. मला सेवा अगदी लवकरच तात्काळच मिळाली आणि सेवा जशी मिळाली तशी मी सेवा करू लागले. मला सेवा मिळालेली होती श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी जप आणि रोज 11 वेळा घोर अष्टक स्तोत्राची सेवा. आता ही सेवा मी अगदी मनापासून सुरुवात केली आणि वर्षातच माझे जे काही पैसे अडकलेले होते बिल्डरकडे, की जे मला अशक्य वाटत होतं की आता हे पुन्हा आपल्याला पैसे मिळणार नाही, आणि ते पैसे अगदी मला एका वर्षाच्या आतच माझे पैसे मला परत मिळाले. स्वामी म्हणतात, हम गया नहीं हम जिंदा है. स्वामी खरंच आहेत, विश्वास ठेवा.
पण मी खूप आभारी आहेत प्रदीप दादांची आणि त्यांच्या ग्रुपमधील ॲडमिन लोकांची, की ज्यांनी मला अगदी तात्काळ सेवा मिळवून दिली, की जी सेवा करून माझे जे पैसे मिळणार नव्हते ते पैसे मला तात्काळ मिळाले. तर श्रोते हो, मी एवढंच सांगणार की सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सेवा करत राहा. नक्कीच तुमच्या जी सेवा तुम्ही केलेली आहे त्याचा मेवा नक्कीच तुम्हाला मिळणार आहेत. आणि असेच अनुभव जर तुम्हाला ऐकायचे असतील तर तत्पूर्वी तुम्ही आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून असेच छान छान अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. तर चला श्रोते हो, आजची केलेली सर्व सेवा आपण स्वामीचरणी अर्पण करूया. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.